पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
आषाढी वारीला नुकतीच सुरुवात झाली. वर्षभर विठ्ठल भेटीची आतुरतेनं वाट पाहणारे warkari पंढरपूरच्या वाटेवर चालू लागलेत. या वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठिकठिकाणी सेवेकरी सज्ज झालेत. धर्म जात न मानता प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा देत असतो. शहरात पालख्यांचे उत्साहात स्वागत होत असताना वारीच्या स्वरूपात सर्वधर्मीय बांधवांची एकता पाहायला मिळाली. पुण्यातील साखळी पीर तालीम, सुफी warkari विचार मंच, आझम कॅम्पस व रिजवानी मस्जिदतर्फे अनेक वर्षांपासून सर्वधर्मीय राष्ट्रीय एकता दिंडी काढण्यात येते. याबाबत संघटनांशी बोलून आवाज मराठीने सविस्तर माहिती जाणून घेतली.
या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमच्या मंडळाचे अनेक स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये यांनी भाग घेतलेला आहे. गोवा मुक्तीमध्ये जी pune शहरातून जी तुकडी निघाली त्यातून साधारण 130 ते 35 या ठिकाणी गोवा मुक्तीसाठी स्वातंत्र्य सैनिक गेलेले होते. आमच्या मंडळाची परंपरा अशी आहे की आमच्या मंडळात राष्ट्रीय एकात्मता, समाज प्रबोधन, विकास आणि सर्व धर्मसमभावाचे आम्ही पहिल्यापासून या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. आमच्या कार्यक्रमामध्ये आमच्या राष्ट्रीय एकात्मता असेल, समाज प्रबोधन असेल, एकात्मता असेल आणि याच्या सर्व गेली 40 वर्षे maharashtraमध्ये अनेक पुरस्कार मिळवणारं मंडळ आहे. मंडळामध्ये आमच्या सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि आमच्या मंडळामध्ये अनेक पैलवान म्हणजे maharashtraमध्ये ज्या ज्या कुस्तीवीर आहेत त्या कुस्तीवीरामध्ये बी आमच्या मंडळाचा सहभाग आहे. चांगले चांगले पैलवान आमच्या मंडळामध्ये तयार झालेले आहेत आणि आमचं मंडळ राष्ट्रीय एकात्मता, समाज प्रबोधन काम करतं. आणि या ठिकाणी वारकऱ्यांना जे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीसाठी एकच त्यांना व्याख्या दिली की ते म्हणजे मावळा. मावळ्याच्या स्वरूपामध्ये इथं सेवा महाराजांचे इथं चर्मकार मंडळी काम करतात. muslim धर्मियांचे या ठिकाणी उस्मानभाई म्हणून ते मसाजचं काम करतात. या ठिकाणी न्हावी समाजाचे लोक तिथे सेवा देतात. असे अनेक उपक्रम मंडळ सातत्याने राबवत असतं आणि या मंडळामध्ये अनेक आमच्या मंडळाचा विषय असा आहे की मानवता हाच धर्म, ईश्वर मानव सेवा हीच ईश्वर सेवा हा आमचा त्याच्या मागचा उद्देश आहे. सर्व राष्ट्रीय एकात्मता आणि समाज प्रबोधनावर काम करायचं, शांतता समाजामध्ये शांतता लाभली पाहिजे आणि विकासावर काम केलं पाहिजे. सध्याला कुठल्या लोकांना कुठल्या परिस्थितीची गरज आहे हे ओळखून आम्ही काम करत असतो. हा उपक्रम महत्त्वाचा म्हणजे जाती जातीमध्ये जे काय आता काही मंडळी द्वेष निर्माण करतात तो द्वेष दूर व्हावा आणि आमचा पहिल्यापासूनच आहे तो द्वेष, जे त्यांचं काम करत असताना आम्ही आमचं काम करतो. सर्वांना घेऊन काम केलं पाहिजे ही खरी त्या मागची धारणा आहे.
माऊलींनी सांगितलं विश्वची माझे घर, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मावळा ह्या शब्दाखाली एकत्रित केलं आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. या सगळा विचार आजही परत चांगला राहावा आणि देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जाती जाती धर्माधर्मात तणाव नसावा, संपुष्टात यावा म्हणून आम्ही हा उपक्रम केलेला आहे. या उपक्रमाची संकल्पना अशी आहे, सर्व धर्मगुरूंच्या उपस्थित सर्व धर्मियांच्या वतीने अभिवादन दिंडी. अभिवादन अशासाठी की संत तुकाराम महाराज हे त्या ज्यावेळेला होते त्यावेळेला एक अंगारशाह बाबा म्हणून मुस्लिम संत ते समकालीन होते, ते दोघांची मैत्री होती आणि तुकाराम महाराजांची पालखी देहून निघाल्यानंतर 1-1.5 किलोमीटरवर त्या अंगारशा बाबाचा दर्गा आहे, तिथं लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अभंग आरती होती, मग पालखीचं प्रस्थान होतं. त्याच अंगारशा बाबाचा दर्गा ह्याही ठिकाणी गंजपेठेत आहेत. आमच्या साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिरापासून आम्ही ह्या अभिवादन दिंडीला सुरुवात करताना ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा आणि राष्ट्रग्रंथ संविधानाचं पूजन केलं सर्व धर्मियांच्या उपस्थितीमध्ये आणि आम्ही अभिवादन दिंडीला सुरुवात केली. रिजवानी मस्जिदीच्या वतीने मुस्लिम बांधव वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करतात आणि त्या भोजनामध्ये सुद्धा मुस्लिमांचा जो पारंपरिक शाकाहारी बिर्याणी आणि शिरखुर्मा असे ते पदार्थ होते. या ठिकाणी आल्यानंतर अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ह्या कार्यक्रमाचा समारोप झाला.
मैं रिजवानी मस्जिद ट्रस्ट का अध्यक्ष हूँ. ये सब हम लोग आपस में तय करके, ठराव करके ये हम काम को अंजाम देते हैं. ये हम लोग पिछले 12 साल से ये काम करते आ रहे हैं और इसलिए करते हैं कि ये जो हम इस देश में पैदा हुए, हमारे मन में ऐसी कोई भावना नहीं थी कि कोई हिंदू है, वो मुस्लिम है, सिख है. हमको ऐसा लगता है ये जो पंढरपुर से यात्रा आती है तो हमको एक हाजी की जैसा लगता है. अपना सब कुछ कुर्बान करके माँ बाप बच्चों को छोड़कर पैदल सवारी करके निकलते हैं वो लोग, तो ये हमारे लिए बहुत बड़ा है. और सबसे बात पहली ये कि हम हिंदुस्तान में पैदा हुए और सब जाति धर्म को मानना हमारा धर्म है. ये जैसा पंढरपुर की यात्रा लोग जो मैसेज दे रहे हैं लोगों को, पालकी का जो हमारे संत तुकाराम ने जो दिए थे मैसेज, पूरा सब हम एक साथ रहे. हम जिस तरह हज को जाते हैं, हम मक्का शरीफ में जाते हैं, वहाँ हज अरब लोग हम जितने भी हाजी जाते हैं, जैसा ये पंढरपुर के जैसा हम उनको हाजी समझते हैं, तो वो हमारी इतनी खातिर करते कि हमको नाश्ता, चाय, पानी देके उन लोगों को खुशी होती है कि उन लोग वहाँ से इधर तक आए. हमको ये खुशी होती है कि ये भी हमारे तरह एक हाजी, एक पाक साफ इंसान है लोग, इनको कोई गुनाह इनकी इनको समझता नहीं, इनकी वजह से कोई चोरी का लफड़ा नहीं, कुछ नहीं. इनकी आदतें हमको बहुत पसंद आई और इसलिए पसंद आई कि ये ऐसा बोलना चाहिए, सारी दुनिया को ये मैसेज चलना चाहिए कि ऐसा ही रहो, कोई राजकारण अपने जगह पर रखो और मैसेज अच्छा hindu muslim का एक साथ जोड़ के रखो, इसको तोड़ो मत. अगर इसको तोड़ देंगे तो हम बढ़ जाएंगे. हमारी भावना है, हम इस देश में पैदा हुए, इस देश के लिए जान देंगे, मरेंगे, कुर्बानी देंगे, देश के लिए हम देंगे, बाकी और किसी के लिए कोई दुश्मन हमारे pune शहर को या हमारे maharashtra को आँख उठा के देखा तो हम पहले जात, हम मरने के लिए तैयार है, कुर्बानी हमारे नाम पे लिखा जाएंगे. हमको इतना तहे दिल से इनको हम पसंद किया, हमको ऐसा लगता है इनको खाना खिलाए, इनको खुशी दे, इनको कोई चीज़ कमी नहीं रहे तो उनको कमी पूरी करके दे. अल्लाह हमको बहुत देगा तो हमको बहुत पैसे से भी देंगे, हम उनको उनके पैसे से उनको अनाज भर के देंगे, ऐसा हमारी ख्वाहिश तमन्ना है. और ये हमेशा आबाद रहे, अच्छा रहे, अल्लाह इनकी जान माल में बरकत दे.